ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आईला भेटण्यासाठी गेलेल्या इसमाला त्याचा भाऊ आणि इतर लोकांनी कत्तीनं वार करून लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं बेदम मारहाण करून जखमी केलाय. ही घटना तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी तालुक्यातील पाथरे खुर्द इथे घडली आहे. दुष्यंतराज एकनाथ शिंदे हे राहुरी तालुक्यातील पाथरे खुर्द येथील रहिवासी असून सध्या ते पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील चाकण इथे राहतात. दुष्यंतराज आणि त्यांची आई शहाबाई यांचा पाथरे खुर्द येथील राहत्या घराचा वाद सुरू आहे. दुष्यंतराज चिंधे हे बावीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास त्यांच्या ओळखीची महिला छाया अशोक गुंजाळ यांना बरोबर घेऊन पाथरे खुर्द इथे त्यांच्या आईला भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची आई शहाबाई हिनं सांगितलं की तुम्ही घराची पायरी चढायची नाही, तुमचा इथे काहीही संबंध नाही. तेव्हा तिनं राहत्या घराला कुलूप लावून ती निघून गेली. तेव्हा दुष्यंतराज आणि छाया गुंजाळ हे दोघेजण तिथेच पायरीवरती बसून राहिले. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटे दीडच्या दरम्यान दुष्यंतराज याचा भाऊ राजेंद्र एकनाथ चिंधे आणि इतर आरोपी त्या ठिकाणी आले. यावेळी आरोपीने दुष्यंतराज चिंधे आणि छाया गुंजाळ यांच्यावर कत्तीनं वार करून लाथाबुक्क्याने आणि लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेमध्ये दुष्यंतराज हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. दुष्यंतराज एकनाथ चिंधे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी राजेंद्र एकनाथ चिंधे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे, संजय गुजराती तसेच शाहबाई एकनाथ चिंधे तसेच श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील सरवर नामक व्यक्ती आणि एक अज्ञात व्यक्ती अशा सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझी आई ही आमचे वडील मुख्याध्यापक असल्यामुळं हिला आम्ही चार अपत्य, सगळ्यात मोठी बहीण नंदा ज्ञानेश्वर कांबळे, दोन नंबरची बहीण शैलजा पोपट साळुंके, तीन नंबरचा भाऊ राजेंद्र एकनाथ शिंदे व चार नंबरचा मी, माझं नाव दुष्यंतराज एकनाथ शिंदे, असे आम्ही चौघं भावंड असूनसुद्धा आमचे वडील कोरोना काळात वारल्यानंतर आमच्या वडिलांची पेन्शन चालू करण्यासाठी इना हिची जे आपण म्हणतो ना साक्षीदार साक्षीदार लागतात, तर तिना माझी सख्खी बहीण ही जिवंत असताना सुद्धा शैलाजा पोपट साळुंके हिला मयत घोषित करून मयत घोषित करून येना फक्त राजेंद्र एकनाथ शिंदे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे हे राहणार शिर्डी व मी दुष्यंतराज एकनाथ शिंदे राहणार पुणा, आत्ता सध्याचा हल्लीचा पत्ता चाकण, खेड तालुका, पुणा जिल्हा येथे राहत आहे. मी तेव्हापासून आत्तापर्यंत आईकडं येणं जाणं करीत असतो. मी एकटाच येत असतो, पण तेव्हापासून आत्तापर्यंत माझ्या आईना मला मी माझी आई मला म्हणती शहाबाई एकनाथ शिंदे आत्ता तिचा हल्लीचा पत्ता राहणार पाथरे खुर्द येथे आहे. तिचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुला ह्या दारात पाय ठेवून देणार नाही. त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या वडिलांच्या नावे असूनसुद्धा ही मला घरात राहून देत नाही. मला स्वतःचं घर नाही, दार नाही साहेब. माझे मुलं आहे, दोन मुलं आहे, मंडळी आहे. मी कुठं राहणार, कुठं जाणार, कोणाच्या दारात झोपणार, कुठं पडणार? मी तिला आत्ता शनिवार दिनांक वीस
दोन.
वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मी घरी असताना रात्रीच्या सुमारात रात्री दीड वाजता शहाबाई एकनाथ शिंदे हिने मला पाहिल्यानंतर घराला कुलूप लावून ही निघून गेली व राजेंद्र एकनाथ शिंदे, ज्ञा नंदा ज्ञानेश्वर कांबळे व शहाबाई एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर संजय गुजराती हा तडीपार आहे गुजरातचा व त्याच्याबरोबर अजून एक गुंड आहे खंडाळ्यामधला, त्याचं नाव सर्वर आहे आणि चौथा जो आहे तो एक गुंडाचे गुंड प्रवृत्तीचे हे सगळे लोक रात्री दीड वाजता तिथं पाथऱ्याच्या घरासमोर गाडी घेऊन आल्यानंतर पांढरी गाडी आणली होती.
पंचवीस. सर्वर. गाडी, पांढरी गाडी.
पांढरी गाडी आणल्यानंतर तिन्ही आल्यानंतर उतारल्या उतारल्या, तू इथं काय करतो, तू इथं कशासाठी आला, इथं तुझा काही संबंध नाही, तू इथून निघून जाय असं म्हणल्यानंतर माझ्या अंगावर येणी संपूर्ण सगळ्याच्या सगळे टोटल छाया आपल्या अरे आपल्या शहाबाई एकनाथ शिंदे, राजेंद्र एकनाथ शिंदे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे, संजय गुजराती नावाचा इसम आहे, सर्वर आहे.
एक बातमी होती, एक बातमी द्यायची होती, हाणामारीची बातमी होती. मारामाऱ्या झालेल्या आहे शनिवारी रात्री एक वाजता दरम्यान पाथऱ्याला.
त्याच्यानंतर या अज्ञात व्यक्तींनी या सगळ्यांनी माझ्यावर प्राणघात हल्ला करून राजेंद्र एकनाथ शिंदेनी नारळ सोलायची कत्ती हातात घेऊन तिने माझ्या डोक्यात व हातावर मारली.
माणूस व्यक्ती आलेला आहे.
मी मरता मरता वाचलो. त्याच्यानंतर मला पूर्णपणे माझ्या अंगावर सगळे हे बघा हे जखमा पहा, लाकडी दांडकीनी माझे सगळे हात फ्रॅक्चर करून टाकलेले.
लाकडी दांडक्याने मारहाण केली.
हे बघा, हे हाताचे वळ पहा, हे पहा हाताचे संपूर्ण वळ पहा. या हाताला मला टाके पडलेले आहे आठ नऊ, माझ्या डोक्यात टाके पडलेले आहे, माझ्या शरीराला खूप मुक्का मार लागलेला आहे. मला मी राहुरी सरकारी दवाखान्यात आल्यानंतर तिथून मला नगरच्या हॉस्पिटलला, सरकारी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. शनिवारी मी ॲडमिट झालो आणि आज रोजी मला डिस्चार्ज दिल्यानंतर मी राहुरी पोलीस स्टेशनला येऊन यांच्या विरोधात तक्रार नोंदवली. माननीय महोदय साहेब, मला स्वतःचं घर नाही, दार नाही, काही नाही, माझा न्याय करावा. माझे लेकरं बाळं कुठं राहतील? माझ्या वडिलांची प्रॉपर्टी ही मला घरात येऊन देत नाही आणि मला जाता जाता तू आता याच्यानंतर तू तुला आम्ही जीवित ठेवणार नाही, अशी शहाबाई एकनाथ शिंदे, राजेंद्र एकनाथ शिंदे व नंदा ज्ञानेश्वर कांबळे यांना सांगितलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.